चला तर मंडळी, आज आपण पारंपरिक पद्धतीचा आज रवाळ असं तूप घरीच काढणार आहे. 300 ग्राम साईपासून तर अर्धा किलो एवढं तूप काढू शकतो आणि 3 जिन्नससुद्धा त्याच्यापासून आपण बनवू शकतो. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीनं तूप कसं काढायचं ते शिकणार आहे आणि त्याच्यापासून असे 2 पदार्थ वेगळे काढणार आहे. एक आपण गोड रवा बनवणार आहे आणि एक पनीर. तर 300 ग्राम साईमध्ये मस्त असा 1 किलोपर्यंत इथे आपलं तूप काढून तयार करू शकतो. तर चॅनलला नवीन असाल माझ्या तर प्लीज प्लीज याला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तुमच्यामुळं मला प्रोत्साहन मिळते आणि असाच मला इंटरेस्ट येते की मी कोणते नवीन असे पदार्थ बनवून तुम्हाला दाखवू. तर चला आज आपण दुधाच्या साईपासून इथे तूप काढू. तर इथे एक डब्बा मी घेतलेला आहे. डब्बा हे 300 ग्रॅमचा डब्बा आहे. इथे मी स्टोअर करून ठेवला होता फ्रीजमध्ये. तर रोजची साय जे येते आपली म्हशीच्या दुधापासूनच आपण हे साईचं आपण तूप काढणार आहे. तर तुम्ही गाईच्या दुधापासून सुद्धा तूप काढू शकता. तर मी थोडं थोडं इथे मिक्सीच्या पॉटमध्ये मोठ्या भांड्यामध्ये इथे आपल्याला 3 ते 4 इथे टीस्पून भरून इथे साय घ्यायची आहे आणि चांगली इथे 15 ते 20 मिनटं चांगलं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे, याच्यामध्ये आता उन्हाळ्याचे दिवसच आहेत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंड पाणी वापरायचं किंवा आईस वापरायची. जर थंडीचे दिवस असेल तर असं थोडंसं कुणकुणा पाणी, जसं आपल्याला हाताला चटका लागेल एवढं पाणी गरम करायचं थंडीच्या दिवसामध्ये. चांगलं इथे फेटून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनटं. जे तोपर्यंत आईस वगैरे आपण इथं टाकून घ्यायचं आहे. त्याचं जे पाणी वेगळं निघणार आणि जे आपलं इथे लोणी आहे ते एकदम असा वर गोळा येऊन तयार होईल. तर तुम्हाला दाखवीन मी कंटिन्यू, तुम्ही पाहत राहा, स्किप बिलकुल करू नका. एकदम मस्त आजची आपली तुपाची प्रोसिजर एकदम सोप्या पद्धतीची आज आपण शिकत आहोत. तर पाहू शकता मी इथे 12-13 मिनटं झालेलीच आहे, तरीसुद्धा मी इथे आईस टाकून मस्त फिरून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आपल्याला हाताने सुद्धा इथे फेटू शकतो, राळी जी राहते लाकडाची त्यांनी सुद्धा आपल्याला इथे तूप काढू शकतो. तर इथे 15 मिनटं झाले, मी कंटिन्यू इथे फिरवत होती. याच्यामध्ये साय वगैरे आपल्याला वरची जे आहे लोणी ते वर येणार आहे आणि पाणी जे आहे ते खालच्या बाजूला जाणार आहे. एकदम घट्ट तुम्हाला दिसत असेल, फेटून फेटून इथे एकदम असा गोळा टाईप इथे लोणीचा तयार झालेला आहे. तर आपण एक दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी इथे मिक्सर बंद केलेला आहे आणि इथे आता आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये इथे ट्रान्सफर करायचं आहे. ज्याच्यामध्ये आपण तूप बनवणार आहे ना तेच आपल्याला इथं भांडं घ्यायचं आहे. तर मी इथे मोठ्या साईजची इथे कढई घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते. जे कढई ज्या भांड्यामध्ये आपल्याला गरम करायचं आहे तेच भांडं घ्यायचं आहे. तर मी इथे छान असा गोळा एकजीव करून घेणार आहे. याचा एकदम हलका फुलका गोळा तयार होतो. तर आळीसुद्धा राहते लाकडाची, त्यानेसुद्धा आपण एखाद्या भांड्यामध्ये फेटत राहायचं. तर आपल्याला 20 ते 25 मिनटं लागतात हाताने जर फेटायला गेलं तर.
तर एक्स्ट्राचं इथे पाणी आहे ते असं दाबून दाबून आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. तर मी असं सर्व इथं काढून घेणार आहे आणि पूर्ण इथे गोळा बनवून पूर्ण हाताने पाणी काढून घेणार आहे. त्याच्यामुळं काय होणार आहे ना, लवकर इथे आपल्याला तूप तयार होणार आहे. तर हे एक्स्ट्राचं दूध जे आहे साईचं ते सुद्धा आपल्याला कामात येणार आहे. त्याच्यामुळे आपण दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी वेगळं करायचं आहे आणि आपल्याला इथे जे आहे लोणी ते वेगळं करायचं आहे. तर वेगवेगळे इथे भांडे घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने आता सर्व आपल्याला साई इथे फेटून घ्यायची आहे. तर मी हे पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता दुसरं याच्यामध्ये ट्रान्सफर करते मी. हे पाहू शकता तुम्ही, मस्त छान असा गोळा तयार झालेला आहे आणि इथे वेगळा ठेवायचा आहे आपल्याला गोळा आणि पाणी वेगळं काढायचं आहे. तर मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे पुन्हा साय. सेम प्रोसिजर तेच राहील. त्याच्यामध्ये थंड असे आईस टाकायचे, फिरून फिरून 10 ते 15 मिनटं जोपर्यंत गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच फेटत राहायचं आहे. तर कमीत कमी आपल्याला इथे 15 ते 20 मिनटं लागतात एक गोळा तयार व्हायसाठी लोणीचा. तर मी कंटिन्यू इथे 3-4 बॅचेस करणार आहे, थोडं थोडं ॲड करून. तर असं फिरवत राहायचं. नंतर त्याच्यामध्ये आईस वगैरे टाकायची किंवा थंड एकदम आपल्याला पाणी जे राहते फ्रीजमधलं ते यूज करायचं आहे. रूम टेम्परेचरचं पाणी वगैरे यूज नाही करायचं गरमीच्या दिवसामध्ये. त्याच्यामध्ये काय होणार आहे ना, लवकर असा लोणीचा गोळा बनणार नाही. जर तुम्ही गरम पाणी टाकलं ना तर पूर्ण इथे विरघळून जाते. त्याच्यामुळं थंड असं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी घालून आईस घालून फिरून फिरून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही मस्त इथे एकदम दहीचा कसा गोळा दिसतो बस तशाच पद्धतीचा इथं गोळा तयार होतो आणि पाणी वेगळं आणि इथे लोणी वेगळं. तर पाहू शकता तुम्ही. तर आता हे आपल्याला मिक्सी पॉटमधून असंच काढून घ्यायचं आहे. त्याच्यामधलं पूर्ण पाणी इथे आपल्याला दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला लवकर इथे आपलं तूप बनून तयार होतो. तर पाहू शकता तुम्ही, असेच मी 2 बॅचेस झाले, दुसरेसुद्धा अशाच पद्धतीने करणार आहे. तर सर्व पद्धतीने मी इथे बनवून तयार केलेले आहे, पाहू शकता. तर आता एकदम थंडगार पाणी याच्यावर आपल्याला लोणीवर टाकून घ्यायचं आहे. जे एक्स्ट्राचे इथे जर आपल्याला इथे थोडासा आपल्याला गोळा बनवायचा असेल ना, तर इथे थोडासा आपल्याला थंड पाण्याचा यूज करायचा आहे. तर पाहू शकता सर्व एका जागेवर आपल्याला इथे पिठासारखा एक गोळा तयार करायचा आहे आणि एक्स्ट्राचं असं धुवून घेतल्यासारखं आपल्याला इथे दिसत असेल लोणी. हे पूर्ण इथे एक्स्ट्राचं जे आपल्या फ्रीजमध्ये जर इथे सेंट वगैरे भाज्या वगैरे ठेवतो त्याचा जर येत असेल तर निघून जाते. तर हे पाहू शकता तुम्ही, मी पूर्ण इथे 2 गोळे करणार आहे याच पद्धतीने. आणि हे पाणी जे आहे दुधाचं ते वेगळं करायचं आहे आपल्याला. तर इथे आपल्याला आता एक कढई घ्यायची आहे आणि गॅस फुल ठेवायचा आहे आणि ही लोणी जी आहे तर आता इथे तापवायसाठी आपल्याला ठेवायचं आहे. तर फुल गॅसवर कंटिन्यू इथे आपल्याला आता विरघळेपर्यंत वेट करायचा आहे आणि हे विरघळलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
इथे पूर्ण इथे विरघळत आहे, ते पाहत असाल तुम्ही तर पूर्ण लोणी विरघळली गेलेली आहे. 50 ग्रॅमपर्यंत इथे आपल्याला बेरी निघेल, जास्त निघणार नाही. कंटिन्यू इथे 25 ते 30 मिनटं चालवत राहायचे आहे, त्याच्यामुळं लोणी जास्त आपल्याला इथे पूर्ण विरघळून जाणार आहे आणि बेरी थोडीशी याच्यामध्ये शिल्लक राहणार आहे, जास्त राहणार नाही. जर आपण फेटत राहिलं ना कंटिन्यू तर इथे बेरी थोडीशीच राहील, जास्त राहणार नाही. जर फेटलं नाही तर इथे बेरी जास्त राहण्याची शक्यता राहते. तर आता झालेले आहे इथे 25 ते 30 मिनटं. आता बंद करणार गॅस आणि थंड होण्यासाठी ठेवणार. तर आता इथे आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि ते शिल्लक राहिलेलं इथे आपण दुधाचं जे पाणी आहे साईचं, तर आता इथे आपण पनीर तयार करायचं आहे. फेकायचं नाही आपल्याला, ते पाणी वेगळं करायचं नाही. तर याच्यामध्ये मी विनेगर थोडं थोडं करून इथे फाडायचं आहे आपल्याला. तसं तर फाडण्याची जास्त गरज राहत नाही, पण आपल्याला जास्त इथं जर आपल्याला पनीर हवं तर इथे थोडं थोडं घ्यायचं आहे. तर इथे फाटल्या गेलेलं आहे पूर्ण इथे पाणी. आता चाळून घ्यायचं आहे एका रुमालावर. तर थंड होईपर्यंत आपण इथे पूर्ण इथे चाळून घ्यायचं आहे एका दस्तीवर. तर आपल्याला इथं पनीरसुद्धा आपल्याला मिळणार आहे. चला तर आता हे आपल्याला चाळून ठेवायचं आहे आणि एकदम याच्यावर दाब ठेवायचा आहे. जसे आपण व्हाईट रसगुल्ले बनवतो बस तशीच प्रोसिजर आहे. तर आपलं आता इथे तूपही थंड झालेलं आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे घेतलेलं आहे 500 ग्रॅमवाला बाउल आणि ते चाळून घ्यायचं आहे. डायरेक्टली थोडंसं हलकंसं थंड झालेलं आहे तूप, तर मी इथे पूर्ण काढून घेणार आहे. एकदम रवेदार इथे आपलं तूप तयार होतो, मस्त एकदम घरगुती आपली होममेड आजची ओरिजिनल तुपाची रेसिपी आपण इथं तयार केलेली आहे. तर पाहू शकता हे 500 ग्रॅम 300 ग्रॅम साईमध्ये अर्धा किलो इथे आपण तूप काढून घेतलेलं आहे. तर हे जे आपली बेरी आहे थोडीशी आपण इथे बदामी कलरचीच केलेली आहे, जास्त इथे जाळलेली नाही आहे. तर आता इथे आपण गोड रवासुद्धा बनवू शकतो. हे रवा जे तूप आहे साय, तर त्याच्यामध्ये मस्त असा गोड रवा बनवला जातो. तर हे वेगळं ठेवायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही किती छान इथे आपण आजचा आपण साईमध्ये एकदम प्युअर तूप इथे काढून घेतलेलं आहे. थोडंसं गरम आहे त्याच्यामुळं हात जळण्याची जास्त शक्यता आहे. तर चला आता आपला पनीरसुद्धा थंड झालेलं असेल तर तिकडं आपण जाऊन पाहू एक वेळा काय हे पाहू शकता तुम्ही मस्त इथे आपलं रवेदार इथे पनीरसुद्धा तयार झालेलं आहे. तर इथे हाताने फेटायचं आहे 10 ते 15 मिनटं. तर फेटून झालेलं आहे. कोणताही इथे डब्बा घ्यायचा आहे, डब्यामध्ये मस्त सेट करायचं आहे. हे मुलांच्या टिफिन आहे त्याच्यामध्ये सेट केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपण मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा पनीर सकाळी बनवून देऊ शकतो. तर ही आपली दुसरी प्रोसिजर. आणि हे बेरी एकदम गोल्डन कलरचा इथे आलेला आहे, बेरीचा कलर एकदम छान मस्त असा. आता एक मुठ्ठी आपण इथे साखर घालू.
तर एकदम थोडासा हलकासा आपल्याला इथं बेरी गरमच ठेवायची आहे आणि याच्यामध्ये साखर किंवा गूळ इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार दोन्ही टाकू शकता. तर इथे फिरून घेऊ आपण आणि मिक्सरमध्ये एक वेळा फिरून घ्यायचा आहे. तर मी मिक्सरमध्ये सुद्धा फिरून घेतलेला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. किती छान इथे मस्त असा एकदम टेस्टी इथे आपण गोड रवा जसा बनवतो ना तशाच पद्धतीचा. तर हे आपले 3 प्रोसिजर आपण इथं केलेले आहे. इथे तूपसुद्धा काढलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. इथे पनीर आणि ते गोड रवासुद्धा कधीही रव्यामध्ये जरी टाकला ना तर छान इथे मस्त असा टेस्ट येतो. याची मिठाईसुद्धा बनल्या जाते. तर कशी वाटली तुम्हाला आजच्या दुधाच्या साईची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल तर please please like share subscribe करणं विसरू नका. तर अशाच नवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.